परत एकदा भटकायला बाहेर पडलेलो आहे. यावेळची जागा जी आहे त्या जागेवरती माझा खूप वर्ष डोळा होता, काही केल्या योग येत नव्हता. त्याचं कारण असं होतं, या जागेचा आणि क्रिकेटचा संबंध अजिबात नाहीये. त्यामुळे इथं जायचं असलं तर वेगळा वेळ काढून, वेगळं तिकीट काढून मगच जायला लागणार होतं. त्यामुळे कुठं चाललोय हे लेली स्टाईलमध्ये सांगत नाही. जागा खास आहे, माझ्या विशलिस्टमधली होती आणि त्याचा योग जमून येतोय आणि ते सुद्धा अगदी काळजावरती दगड ठेवून एक टेस्ट मॅच सोडून या जागेला मी चाललोय. अर्थातच त्याची बित्तम बातमी, त्याची भटकंती तुमच्यापर्यंत मस्त क्लिप्समध्ये पोचवणार आहेत. त्यामुळे आता अच्छा तो हम चलते हैं. काही अंदाज लागतोय का तुम्हाला, कोणत्या जागी मी आलेलो आहे, कोणत्या शहरात मी आलेलो आहे? छोटासा क्लू देतो, अगदी पहिल्यांदा आलोय मी इथे. अगोदर यायची संधीच मिळाली नव्हती किंवा योग जमून नव्हता आला.
Hi.
Hello, how are you?
Everything's okay. It's welcome.
माझं लगेज तर आलेलं आहे, कारण ह्या वेळेला मी ट्रॅव्हल लाईट फिरतोय. माझी फक्त ही छोटी बॅग आहे. पण मी कुठं आलोय काही अंदाज लागतोय का तुम्हाला? मी तुम्हाला म्हणलं होतं हे क्रिकेट प्लेइंग कंट्री नाहीये. थोडंसं झूम करू का तुमच्यासाठी? हे बघा, हे बघा, हे बघा, कैरो. येस, इजिप्तला आलेलो आहे मी. खूप वर्षांची माझी मनोकामना होती की इथलं पिरॅमिड्स म्हणा, पुराणी देवळं म्हणा, हे सगळं बघावं आणि त्याच्यासाठीच मी चक्क इजिप्तला आलोय फिरायला. तेव्हा आता इजिप्तची भटकंती तुम्हाला करवतो.
कैरोला आलेलो आहे. संध्याकाळी काय खायचं हा विचार चालू होता आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी खाणार आहोत. एक म्हणजे शवारमा आहे, शवारमा हे बघा भरला जातो इकडे, आणि दुसरं म्हणजे कोशियारी नावाचा एक प्रकार आहे, कोशारी, तर तो देखील खायचा आहे. एक नॉनव्हेज, एक व्हेज. गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, इजिप्तहून गुड मॉर्निंग. आज भटकंतीचा पहिला दिवस आहे आणि आज पहिल्या दिवशी मोठं आकर्षण आणि ते म्हणजे पिरॅमिड्स बघायला जायचं आहे. पण त्याच्या अगोदर राहत असलेलं स्विस इन गोल्फ रिसॉर्ट तुम्हाला दाखवतो जिथं मी राहतोय. त्यामुळे हे असं सुंदर आहे बघा. आपल्याकडे जसा गुलमोहर असतो तसं हे झाड आहे. फुलं मात्र जरा वेगळी आहेत. समोर लांब स्विमिंग पूल आहे आणि पलीकडं गोल्फ कोर्स सुद्धा आहे. वातावरण आत्ता तरी थंडगार आणि छान आहे. त्यामुळे आता इथे ब्रेकफास्ट करून मग पिरॅमिडच्या दिशेने प्रवास करायचा आहे. Good morning from Egypt. Cheese आणि हमसचं इथला स्प्रेड बघा. इजिप्तमध्ये आल्याचा खराखुरा फील येतोय. वा वा वा.
Okay.
Before that date, we called the era before it prehistorical era, when Egypt had many civilizations, civilizations, but be separate, and there is no any connection or any communication between all of them.
Okay. Okay.
But then, after five thousand five hundred years or B C, we find them start to have some relations together, lead to Egypt became two kingdoms, North and South.
Okay. Okay.
So we are in North, we called it Lower Egypt.
And tomorrow morning you'll be in Aswan or Luxor, you will be in Upper Egypt.
Okay.
Because the land of Egypt look like an ramp, higher in south and lower in north.
Okay.
Okay, thirty dynasties. And in our way to Alexandria, I will tell you what happened in that date. I'm coming also with you in Alexandria.
Oh, brilliant.
Yes. So thirty dynasties. So here in the first dynasty, okay, they start to make the mastaba more bigger and yeah, and then make the shaft lead to burial chamber, not a grave now.
More height. Okay. Okay. Okay.
It became a chamber.
This is the development.
And here they put the sarcophagus
Oh,
Oh, oh.
and the body here. So now we have an burial chamber and we have actually a tomb now.
top.
In second dynasty, they use the same technique or the same plan, but now be more more bigger.
Mm.
Here is the ground level. Then here the mastaba lead to a shaft, lead to the tomb be underground now, and the burial chamber be in the middle, and around its many chambers to have the all funeral furniture. Because they took everything they used in them life to them afterlife.
ते काय?
Correct.
Food, drinks. Here is the first one. Right? He said, what if I made another one? Then another one
Oh,
Correct.
to have the first pyramid in the history in six steps.
this way, huh? This way pyramid. Yeah, ah, steps.
What's the function behind it? To help the king soul to ascend to the sky.
Okay, it goes up.
Yes. And also, they are belief in Ra. Ra is a creator god. According to Egyptian mythology, God Ra started to create the world from the top of the mount. So he trying.
आता कैरोचं सर्वात मोठं आकर्षण जे आहे ते इथलं गिजाचं पिरॅमिड, ते बघायला आम्ही चाललेलो आहे. अगदी जवळ आलेलं आहे. उत्सुकता प्रचंड वाढलेली आहे, त्यामुळे आमचा गाईड सला आम्हाला आता तिथे घेऊन चाललोय. चला तुम्हालाही दाखवतो पिरॅमिड काय प्रकार आहे आणि त्याची कथा काय आहे. चला चला.
Yes.
Um, Egypt is beautiful and Cairo, we are getting a real feel of it.
Thank you.
But to be very honest, we are not in interested in shopping. We are not interested in eating. Boss, uh, we, we are here for pyramids.
Perfect.
Where are pyramids?
It's here.
Yeah, front of you. You're gonna now see the pyramids.
बघा जरा, फिरा इकडे. <laughs> Oh my God, आलेलो आहे आम्ही आम्ही आलेलो आहे गिझाच्या पिरामिड्सला. याचं भव्य रूप फक्त तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की खरोखर हा काय प्रकार आहे. जगातल्या जे सात आश्चर्य आहे त्यांच्यापैकी हे एक आश्चर्य आहे आणि याचं भव्य दिव्य रूप लांबनं सुद्धा कळतंय. आता तर आपल्याला जवळ जायचंय, त्यामुळे आता मी थांबणार नाही. Bye bye.
Pyramid of King Khufu. King Khufu, or as we called him, King Cheops in English. King Khufu, he is the second king in the fourth dynasty. Second king in fourth dynasty. As I told you, for sure by hundred percent, the pyramid built by Egyptians. There is no any confusion about that. Before I tell you how they built the pyramid, I have to tell you first some facts around the pyramid. We know very well the pyramid look like triangle, right? But from the base,
Square.
pyramid is square. For the each side of the square, it's two hundred and thirty meters. Multiply four would be nine hundred twenty meters square. Okay, so we talk about almost one kilometer square at the base of the one pyramid. And the height of the pyramid, it's a hundred and forty-three, but now became a hundred and thirty-seven.
Why why?
By the erosion.
Erosion.
We talk about four thousand years of wind and then rains, then sunny weather. It became, if you look for the top here, it's a flat top, not pointed top. Then, can you guess the pyramid, how many stones the pyramid consists of? The pyramid consists of two million six hundred thousand blocks of stone,
Oh
Oh God.
all from limestone. That's from outside, because from inside the pyramid had more different type of stones like black granite or like, like basalt. But this two million six hundred thousand blocks of stones, the weight of each one, each between half to four tons. So the lighter one, it's five hundred kilograms.
oh
The lighter one.
Sure, it's need a lot of workers. So we talk about one hundred thousand workers. one hundred thousand workers worked here. And I said workers many times because some historians said it's built by slaves. But no, they are workers. By hundred percent. Because we find a papyrus called Wadi al-Garf informed us everything happened at that era. Everything. How many workers, they have salary, accommodation, food, meals, even they had a pocket money. So if we compare between them and us, they are better than us. And to build one pyramid, it took twenty years. twenty years to build one pyramid. But they just worked for four months per year. Not to the full year, twelve months, just four months. Why? During the season of the floods, okay, I told you Egypt looked like a ramp, south, high. I told you before we have four ramps or four faces. So for each face, they built a ramp, okay? And this ramp made of limestone, yes, but had this wood tablets.
जी गोष्ट बघण्याकरता मी कित्येक वर्ष मनामध्ये अगदी घर करून ठेवलेलं होतं, त्या पिरॅमिडच्या पायाशी मी उभा आहे. याचा अजस्त्रपणा हा अजब आहे. एकशे त्रेचाळीस मीटर याची हाईट आहे आणि या हाईटचं वर्णन करायचं झालं तर वरतीचे सहा मीटर हे जवळजवळ रोजच्या घर्षणाने हे इरोजननी गेलेले आहेत. त्यामुळे आता ह्याची हाईट एकशे सदतीस मीटर आहे. अहो पण तरी काय झालं, प्रत्येक दगड कमीत कमी पाचशे किलो, जास्तीत जास्त चार टन आहे. सगळाच हा प्रकार अजब आहे, अजब. गिझा पिरॅमिडच्या जवळ आलं की याचा अजस्त्रपणा अक्षरशः अंगावर यायला लागतो. कसं बांधलं असेल हे, किती वर्कर्स लागले असतील? वीस वर्ष एक लाख वर्कर्स, कामगार काम करत होते, गुलाम नव्हते हे, कामगार होते असं सांगितलं जातं. वीस वर्ष याचं काम चाललं, कारण चार महिनेच फक्त काम चालू असायचं, बाकीच्या वेळेला बंद असायचं. परंतु कुठली मशिनरी नसताना लाकडाचे रॅम्प बनवून त्याच्यावरनं हे दगड वरती नेलेले आहेत, एकावर एक बसवलेले आहेत. त्या काळातले सुद्धा इजिप्तचे लोक किती पुढारलेले होते. फिजिक्स, केमिस्ट्री याचबरोबर आकाशज्ञान या सगळ्या गोष्टींचा वापर, उपयोग त्यांनी केलेला आहे. हे जे पिरॅमिड आहे बेचाळीस अंशामध्ये वर नेलेलं आहे, बेचाळीस, कारण अगोदरच्या लोकांनी बावन्न अंशाचा प्रयत्न केला आणि ते फेल झालेलं आहे. तेव्हा त्यांच्या लक्षात झालं की बेचाळीस अंशाच्याच कोनानी हे वर नेलं तर हे पूर्ण होऊ शकतं. किंग कोफूनी हे पिरॅमिड पूर्ण करून दाखवलं. पिरॅमिडमध्ये आल्यानंतर तुम्हाला विविध कथा ऐकायला मिळतात. या कथेंमध्ये महत्त्वाचं काय आहे की या लोकांनी हे पिरॅमिड का बांधले? त्यांचा पूर्ण विश्वास होता की मरणानंतर सुद्धा, मृत्यूनंतर सुद्धा आयुष्य असतं, कारण आत्मा जागा राहतो, आत्मा अमर आहे. म्हणून दोन पद्धतींनी इथे यांचे काय म्हणतात शवागार म्हणा किंवा टूम म्हणा हे बांधले गेले, ज्याच्यामध्ये असं एक बांध पोझिशन होती झोपताना, अशी पोझिशन होती की ज्याच्यामध्ये तुमचं छाती, हार्ट आणि शोल्डर हे दोन्हीही प्रोटेक्ट केले जावे. दुसरी जी पोझिशन आहे ती फार मजेदार आहे, ती मी तुम्हाला करून दाखवतो, कारण त्या पोझिशनमध्ये तुम्ही आईच्या पोटात असता, त्या अवस्थेमध्ये झोपलेले दिसता. त्याचं कारण ते असं समजतात, आईच्या पोटामध्ये बाळाला पूर्ण पोषण मिळतं, त्याची वृद्धी होते आणि म्हणून ह्या पोझिशनमध्ये त्यांना झोपवलं जायचं. म्हणून त्यांच्या कॉफिनमध्ये जेव्हा त्यांनी ममी केलं जायचं तेव्हा त्याच्या भोवती अन्न, पाणी, सुकामेवा या सगळ्या गोष्टी ठेवल्या जायच्या, कारण आत्म्याला जर का परत जन्म घ्यायचा असला तर त्याच्या वृद्धीसाठी या सगळ्या गोष्टी पाहिजेत. या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर केवळ थक्क व्हायला होतं आणि जेव्हा तुम्हाला हे असं पिरॅमिड दिसतं आणि या कथा ऐकून तुम्ही केवळ थक्क होऊन जाता. गिझाच्या पिरॅमिडची निरोप घ्यायचा वेळ आलेला आहे. एक सेकंद वाटतं की परग्रहावरच्या माणसांनी तर हे बांधलं नसेल, पण नाही, हे इजिप्शियन माणसांनीच बांधलंय. फक्त ते कल्पक होते, कष्टकरी होते, अभ्यासू होते आणि प्लॅनिंगमध्ये कमाल होते. Bye bye Giza pyramid, bye bye.